नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण सविस्तर वृत्त पाहणार आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. शरद पवारांनी सहकार मोडीत काढला, अमित शहांची टीका. धनंजय मुंडेंबाबत योग्य तो निर्णय घेतला जाईल, आमदार विक्रम काळे यांचं विधान. एसटीचे दर वाढल्याने मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन, यशोमती ठाकूर यांची टीका. आणि महाराणी ताराबाई यांच्या संशोधनात्मक चरित्र ग्रंथाचं प्रकाशन सोहळा संपन्न. आता पाहूयात सविस्तर वृत्त. दहा वर्ष देशाचे कृषी मंत्री असलेले शरद पवार यांचे महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रात योगदान काय असा सवाल करत साखर कारखान्यांसह सहकार चळवळ मोडीत काढून त्यांनी केवळ स्वतःचं मार्केटिंग केल्याची टीका केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी मालेगाव तालुक्यातील अजंग येथील कार्यक्रमात बोलताना केली आहे. महाराष्ट्रातील काही नेत्यांनी सहकाराचा केवळ स्वतःसाठी वापर करून घेतला असून त्यांनी या क्षेत्राला कोणत्याही प्रकारची मदत केली नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. मराठ्यांनी सरकारला भरभरून मतं दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता लक्ष देतील, मराठ्यांशी बेईमानी करणार नाहीत. आमच्या मागण्या सरकारला माहिती आहेत. मला समाजाची काळजी असल्याने मी पुन्हा उपोषण करतोय असं मत मनोज जरांगे यांनी माध्यमांसमोर मांडलंय. मराठा आरक्षणासाठी ते आजपासून अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषणाला बसतायत. ओबीसीतून आरक्षण मिळवण्याच्या मागणीसाठी पंधरा महिन्यात त्यांचं हे सातवं उपोषण असून यावेळी सरकारची भूमिका पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीमुळे स्थगित झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे शुक्रवारपासून वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. काल सायंकाळपासूनच लाभार्थ्यांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली असून सव्वीस जानेवारीपर्यंत राज्यातील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्याबाबत योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असं वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे यांनी धाराशिवमध्ये केलंय. अजित पवार दर मंगळवारी सर्व आमदारांची बैठक घेतात. याही मंगळवारी बैठक झाली. या बैठकीत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याबद्दल कुठलाही चर्चा झाली नाहीये. परंतु जर कोणी दोषी असेल तर पक्ष योग्य वेळी योग्य तो निर्णय घेईल. कोणालाही आमचा पक्ष पाठीशी घालणार नाही असं परखड मत आमदार विक्रम काळे यांनी मांडलंय.
बैठक आमची दर मंगळवारी माननीय आमचे नेते, पक्षाचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या देवगिरी बंगल्यावरती दर आठवड्याला मंगळवारी बैठक असते. त्याच्यामध्ये दादा सगळ्या आमदारांकडून आढावा घेतात. काही मतदारसंघातल्या अडचणी असतील, काही प्रमुख कामाविषयी, काही सामाजिक प्रश्न असतील तर ते जाणून घेऊन त्याच्यावर उपाययोजना करण्याचं काम दादा त्या ठिकाणी करतात. कालच्याही मंगळवारी ही बैठक त्या ठिकाणी झाली, परंतु राजीनामा घेण्यासाठी कुठली बैठक त्या ठिकाणी झाली नाही. शेवटी हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील आणि त्या ठिकाणी योग्य वेळ आल्यावर योग्य निर्णय होईल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. एस टी महामंडळाकडून देण्यात आलेल्या तिकिटाच्या चौदा पूर्णांक पंच्याण्णव भाडेवाढीच्या प्रस्तावाला राज्य परिवहन प्राधिकरणाने मंजुरी दिल्यानंतर शुक्रवारी म्हणजेच काल मध्यरात्रीपासून ही दरवाढ लागू झाली आहे. प्रवाशांना आता सहा किलोमीटर प्रवासासाठी दहा रुपये पाच पैसे मोजावे लागणार आहे. त्यामुळे प्रवाशांच्या खिशाला झळ देखील बसणार आहे. सोयाबीन आणि तुरीला भाव न देणारा राज्य सरकारने एस टी भाड्यात मात्र दरवाढ केली आहे. दर वाढवून सर्वसामान्यांच्या पोटाला चिमटा काढल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन अशा शब्दात काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी सरकारविरोधात आपला संताप व्यक्त केलाय. सर्वसामान्यांच्या पोटावर कशी लाथ मारावी हे आत्ताच्या सरकारकडून शिकलं पाहिजे. राज्यात कुठल्याही नियोजनाशिवाय सुरू करण्यात आलेल्या योजनांचा भुर्दंड तिजोरीवर बसत असून तो नागरिकांकडून दरवाढीच्या रूपात वसूल केला जात असल्याची टीका देखील यशोमती ठाकूर यांनी केली आहे.
नाही, मुख्यमंत्र्यांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी तुरीचे भाव नाही वाढवले, सोयाबीनचे नाही वाढवले, पण एस टीचे भाव त्यांनी वाढवले. म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या पोटाला कशी लाथ मारायची हे कोणाकडनं शिकावं, तर आत्ताच्या सरकारकडनं आणि आत्ताच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडनं शिकलं पाहिजे, असं माझं नम्रतेनं म्हणणं आहे. हे असं या प्रकारे सामान्य जनतेचे हाल करून तुम्हाला खरं काय मिळवणार आहे? आणि तिजोरी भरायची आहे, तुम्ही चुकीच्या योजना आणल्या, चुकीच्या गोष्टी केल्या, म्हणून आता तो भुगदंड कोणाकडनं वसूल करायचा हो? सामान्य जनतेकडनं.
गोंदिया जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवड बिनविरोध झाली आहे. यात भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच अपक्ष उमेदवारांनी सामंजस्य दाखवत भारतीय जनता पक्षाचे लायकराम भेंडारकर यांची अध्यक्ष म्हणून तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश हर्षे यांची पुढील अडीच वर्षाकरिता निवड केली आहे. यानंतर बोलताना अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या अडीच वर्षात जिल्ह्यातील सामान्य लोकांच्या समस्या सोडवू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
आज आपल्या जिल्हा परिषदेची समोरच्या अडीच वर्षासाठी निवडणूक होती आणि आजच्या या निवडणुकीमध्ये महायुतीचे एकूण चाळीस लोक आणि काँग्रेस पार्टीची तेरा लोक असे एकूण त्रेपन्न लोकांनी अविरोध निवडणूक आणि आजच्या सर्वात म्हणजे मोठा इतिहास पहिल्यांदा ज्या ठिकाणी अविरोध निवड आपल्या गोंदिया जिल्हा परिषदेची झाली, त्याबद्दल सर्व त्रेपन्न जिल्हा परिषद सदस्य महायुती व जो विरोधी पक्ष म्हणून आपण काँग्रेसला समजतो त्यांनीसुद्धा एक चांगल्या पद्धतीनं अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये आणि अभूतपूर्व म्हणजे सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आहे आणि त्यांचे स्वागत करतो आणि अध्यक्ष म्हणून त्यांचं आभारसुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी अध्यक्षपदी मला त्यांनी विराजमान केलं. सोबतच माझ्या जी जबाबदारीसुद्धा ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या जबाबदारीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील शेवटच्या घटकाच्या पर्यंत जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या कशा पद्धतीनं पोहोचतील याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने विचार करून आणि जुन्या ज्या काही योजना आहेत त्यासुद्धा आपण सुरू ठेवू आणि चांगल्या पद्धतीचा सगळ्यांना त्रेपन्नही लोकांना घेऊन आपण विकास करूया असं या ठिकाणी आश्वासनसुद्धा करतो.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील गर्भलिंग निदान विरोधात आरोग्य प्रशासन ॲक्शन मोडवर आला असून गर्भलिंग निदान रोखण्यासाठी राज्यातील पोलीस प्रशासन आणि आरोग्य व्यवस्थेला सूचना देण्यात आल्यात. गर्भलिंग निदान कायद्याला बळकटी देण्यासाठी प्रशासन सरसावलं असून गर्भलिंग निदानाबाबत खबर देणाऱ्या खबऱ्याला एक लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाणार असल्याची माहिती आणि अशी एक महत्त्वाची घोषणा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापुरात माध्यमांसमोर केली आहे. आणि विशेष म्हणजे गर्भवती महिला यामध्ये कारवाईसाठी मदत करेल त्यांना देखील एक लाखाचं सहकार्य सरकारकडून मिळणार असल्याचं सांगण्यात आलंय.
आरोग्य विभागाच्या वतीनं मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये दोन निर्णय घेण्यात आले की ज्या एन जी ओज असतील, जे सोशल ऍक्टिव्हिस्ट असतील त्यांना सुद्धा या प्रक्रियेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने सामावून घेणं, जिल्हा स्तरावरच्या सगळ्या कारवाया, एका बाजूला पोलीस प्रशासन, दुसऱ्या बाजूला आरोग्य विभागाची यंत्रणा आणि महसूल विभागाचे सगळे अधिकारी, या सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणं. दुसरं, याच्यामध्ये जे खबरी असतील त्यांच्यासाठी आपण एक एक लाख रुपये बक्षीस देतोय. एका बाजूला खबरी आणि दुसऱ्या बाजूला जे डिकॉय असतात, म्हणजे विशेषतः जी महिला पुढे येते या सगळ्या गोष्टींना आम्हा सर्वांना मदत करायला, त्यांना सुद्धा एक लाख रुपयाचं बक्षीस, बक्षीस म्हणता येणार पण एक लाख रुपयाचं त्यांना सुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टींसाठीचं सहकार्य आम्ही जाहीर करतोय, त्याबद्दलचा निर्णय होईल. या सगळ्याचा उद्देश असा आहे की आता P C N D T act जो आहे तो अधिक प्रभावीपणाने राबवणं ही अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये राज्यभरातल्या सगळ्या कमिट्या कार्यान्वित होतील, अनेक चांगले लोक अतिशय उत्साहाने सहभागी होतील, फ्लाइंग स्क्वॉड नेमले जातील आणि त्या फ्लाइंग स्क्वॉडच्या वतीने जे कोण चुकीचं असं काम करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई.
धुळ्यातील जामचा मळा परिसरात राहत्या घरात बनावट दारू तयार करणाऱ्या कारखानदारावर पोलिसांच्या एस बी पथकाने छापा टाकत चार चाकी वाहनासह सात लाख पंच्याण्णव हजार साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी सहा जणांना ताब्यात घेऊन चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पुन्हा एकदा दारू माफियांना दणका दिल्याचं पाहायला मिळालं.
शाखा धुळे पोलीस यांना एक टीप मिळाली होती की एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केले असता त्याच्यामध्ये सहा आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण नऊ लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद लाकट्या. याच्यावर ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाघ, याच्यावर देखील पाच पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही सहा आरोपी अटक केलेले आहेत आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेतो.
किती लाख?
साधारणतः आठ लाखाचा माल आहे आणि हा कंप्लीट डुप्लिकेट दारू याच्यामधनं होत होती.
इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित हिंदवी स्वराज्य रक्षिका, करवीर राज्य संस्थापिका, मोगल मर्दिनी महाराणी ताराबाई यांच्या संशोधनात्मक चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा काल कोल्हापुरातील न्यू पॅलेस येथे पार पडला. हा प्रकाशन सोहळा खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते आणि खासदार शाहू महाराज छत्रपती तसेच पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ सोबतच खासदार धैर्यशील माने, संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना इतिहासकार जयसिंगराव पवार यांनी ताराराणींच्या शौर्यगाथेला उजाळा देत पन्हाळा गडावर त्यांचं स्मारक उभारण्यात यावं अशी मागणी देखील केली आहे. यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी पन्हाळा गडावर छत्रपती तारा राणींचं स्मारक उभारण्यात येईल अशी ग्वाही देखील उपस्थितांना दिली आहे. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी महाराणी तारा राणींच्या पराक्रमावर प्रकाशझोत देखील टाकली आहे.
स्मृतिचिन्ह देऊन आदरणीय डॉक्टर जयसिंगराव पवार यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतो आहे. आजवर आदरणीय पवार सर आणि आदरणीय महाराज साहेब यांचा स्नेह राहिला आणि त्यांच्या इतिहास लेखनामध्ये अनेक बृहद अशा ग्रंथाच्या निर्मितीमध्ये आदरणीय महाराज साहेबांना फार मोठं पाठबळ लाभलं. आदरणीय पवार साहेबांचा या ठिकाणी शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान हा केला जातो आहे. यानंतर आजच्या या प्रकारण्य खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांचाही या ठिकाणी सन्मान आदरणीय श्री शाहू महाराज साहेबांच्या हस्ते करण्यात येतो आहे. शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन आदरणीय महाराज साहेबांच्या हस्ते सुप्रियाताईंचा या ठिकाणी सत्कार हा केला जातो आहे. आणि यानंतर मराठी असो, हिंदी असो, इंग्रजी असो, आपले उत्तम विचार सातत्यानं सामान्यांपासून.
या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.